नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी गुणोत्तर आणि प्रमाण यावरील व्हिडिओ क्रमांक दुसरा. आणि यामध्ये आपण मागील वर्षी परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले प्रश्नाचा सराव आपण बघणार आहोत. जसं की हा प्रश्न अहमदनगर चालक दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि प्रश्न असा आहे मित्रांनो, एका त्रिकोणाच्या तिन्ही कोनांचे गुणोत्तर प्रमाण एक आस तीनास पाच आहे. ठीक आहे, एक त्रिकोण आहे, एक त्रिकोण आहे, त्या त्रिकोणाच्या तीनही कोनांचे तुला प्रमाण दिले आहे एकास तीनास पाच. ठीक आहे, तर सर्वात मोठा कोन किती अंशाचा असेल? ठीक आहे, आता सर्वात मोठा कोन नं-, म्हटल्यानंतर आपण पहिल्या कोनाला गृहीत धरूया. एक गुणिला एक्स म्हणजे एक्स, ठीक आहे, एक गुणिला एक्स म्हणजे एक्स, तीन गुणिला एक्स म्हणजे तीन एक्स आणि पाच गुणिला एक्स म्हणजे पाच एक्स. ठीक आहे, ते जे कोन आहे ते कोन एकास तीनास पाच या प्रमाणामध्ये आहे. तर आपण पहिल्या कोनाला एक्स गृहीत धरलं, दुसऱ्या कोनाला थ्री एक्स आणि स-, तिसऱ्या कोनाला फाईव्ह एक्स. आता आपणास माहीत आहे की त्रिकोणाच्या तीनही कोनांची बेरीज राहते एकशे ऐंशी अंश. ठीक आहे, तीनही कोन, आता पहिला एक्स, दुसरा तीन एक्स आणि तिसरा फाईव्ह एक्स आहे. तीनही कोनांची बेरीज बरोबर किती? एकशे ऐंशी. ठीक आहे, मग एक्स अधिक तीन एक्स चार एक्स, चार एक्स आणि पाच एक्स म्हणजे नऊ एक्स, एक्स अधिक तीन एक्स चार एक्स, चार एक्स अधिक पाच एक्स म्हणजे नऊ एक्स बरोबर एकशे ऐंशी. इथे काही नाही म्हणजे एक आहे मित्रांनो, एक अधिक तीन चार, चार आणि पाच नऊ म्हणजे नऊ एक्स बरोबर एकशे ऐंशी. एक्स बरोबर एकशे ऐंशी भागेला नऊ, हा नऊ इथे गुणेला आहे, तिकडे गेल्यावर भागेला जाईल, आणि एक्स बरोबर नऊ दोने अठरा म्हणजे वीस. एक्सची किंमत किती आहे मित्रा? एक्सची किंमत येत आहे वीस. पण तुला सर्वात मोठा अंशाचा सर्वात मोठा अंश किती कोणाचा आहे ते बघायचं आहे. मग बघ, हा सर्वात लहान कोन आणि हा सर्वात मोठा कोन, म्हणजे सर्वात मोठा कोन किती आहे? फाईव्ह एक्स आहे, पाच एक्स आहे, म्हणजेच पाच गुणिला एक्सची किंमत किती रे मित्रा? वीस, आणि वीस पंचे किती? शंभर अंश. म्हणजे मोठा कोन जो आहे तो शंभर अंशाचा असेल, पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. तुला बघ काय करायचं आहे, सरळ सरळ तिघांची करून घ्यायची आहे बेरीज. म्हणजेच तुला प्रमाण काय दिलं आहे? एकास तीनास पाच. ठीक आहे, तर सरळ सरळ पाच आणि तीन आठ, आठ आणि एक नऊ, नऊ एक्स बरोबर एकशे ऐंशी कर.
एक्स बरोबर नऊ दोन्ही अठरा म्हणजे वीस कर, एक्सची किंमत वीस घे आणि या वीसला पाचनं गुणून टाक, म्हणजे पाच गुणिला वीस म्हणजे किती? शंभर. तुला सर्वात मोठा कोन मिळेल. तुला जर सर्वात लहान कोन विचारला तर तुला वीस गुणिला एक म्हणजेच सर्वात लहान वीस. ठीक आहे, मधातला कोणता? तीन, म्हणजे तीन गुणिला वीस साठ, आणि तिघांची बेरीज किती रे? साठ आणि वीस ऐंशी, ऐंशी आणि शंभर म्हणजे एकशे ऐंशी. तीनही कोणाची बेरीज किती येत असते? एकशे ऐंशी येत असते. हे तुला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक एक. प्रश्न क्रमांक दुसरा बघा मित्रांनो, धीरज व नीरज यांच्या वयांचे गुणोत्तर. इथे लिहितो मी धीरज आणि नीरज यांच्या वयांचे गुणोत्तर आहे चारास तीन. ठीक आहे, जर त्यांच्या वयांचा गुणाकार एकशे आठ असेल तर धीरजचे वय किती? तुला चार ऑप्शन दिले आहे, चार ऑप्शनपैकी योग्य तो पर्याय निवडायचा आहे. हा प्रश्न मित्रा वाशिम चालक दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. तर बघ, समजा धीरजचं वय आजचं वय आहे चार एक्स आणि नीरजचं वय आहे तीन एक्स. या दोघांच्या वयांचा गुणाकार, तुला गुणाकार दिलेला आहे एकशे आठ. ठीक आहे, मग चार त्रिक बारा, एक्स गुणिला एक्स म्हणजे एक्सचा वर्ग बरोबर एकशे आठ. ठीक आहे, म्हणजे एक्सचा वर्ग बरोबर एकशे आठ भागिले बारा. हा येथे बारा गुणेला आहे, त्याला जर आपण तिकडे ट्रान्सफर केला तर तो भागेला जाईल. एक्सचा वर्ग बरोबर बारा बार नऊ अष्टोदशी म्हणजे नऊ, आणि एक्स बरोबर दोन्ही बाजूने वर्गमूळ घेऊन एक्स बरोबर किती? तीन. ठीक आहे, नऊचा वर्गमूळ तीन. आता एक्सची किंमत आली आहे तीन, पण तुला धीरजचं वय विचारलं आहे. मग धीरजचं वय किती रे मित्रा? आपण गृहीत धरलं आहे चार एक्स. मग चार एक्स म्हणजे चार गुणिला एक्सची किंमत किती? तीन, आणि चार त्रिक बारा वर्ष. म्हणजे तुला धीरजचं वय विचारलेलं आहे, धीरजचं वय विचारलेलं आहे, धीरजचं वय किती येत आहे? बारा, पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता अत्यंत सोपा प्रश्न. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक तिसरा, सहलीला गेलेल्या विद्यार्थ्यांमध्ये मुली व मुले यांचे गुणोत्तर चारास पाच आहे. मुली आणि मुले यांच्या यांचे प्रेझेंटी म्हणजे त्यांची संख्या, त्यांच्या संख्येचे गुणोत्तर दिले आहे तुला इथे चारास पाच. ठीक आहे, मुली आणि मुले यांच्या संख्येचे गुणोत्तर आहे चारास पाच. म्हणजे <clears throat> काही मुले गेले सहलीला, काही मुली गेल्या आणि त्यांच्या संख्येचे इथे गुणोत्तर दिले आहे चारास पाच. मुलींची संख्या शहात्तर असेल. ठीक आहे, आता पहा, समजा आपण मुलीला गृहीत धरलं चार एक्स आणि मुलांना गृहीत धरलं पाच एक्स. ठीक आहे, तर मुलींची गुण काय गृहीत धरलं रे आपण चार एक्स, मुलींना गृहीत धरलं आपण चार एक्स, पण तुला मुलींची संख्या दिली आहे शहात्तर. ठीक आहे, म्हणजे एक्स बरोबर शहात्तर भागिले चार कर, म्हणजे चार एक चार तीन उरले, एक्स बरोबर चार एक चार तीन उरले आणि चार नऊ छत्तीस, म्हणजे एक्स बरोबर किती एकोणवीस. एक्स बरोबर किती आला आहे एकोणवीस. पण तुला मुले किती आहे ते विचारले आहे रे. ठीक आहे, मग मुलेला आपण काय म्हटलं आहे पाच एक्स म्हटलं आहे. मुलेला काय म्हटलं आहे पाच एक्स, म्हणजे पाच गुणेला एक्सची किंमत किती एकोणवीस, म्हणजेच एकोणवीस पाच किती होतात रे नवा पाच पंचेचाळीस पाच हातच्याले चार आणि पाच एक पाच आणि चार नऊ म्हणजे पंच्याण्णव. म्हणजे मुले बॉईज, बॉईजची संख्या किती आहे टोटल नाईंटी फाईव्ह पंच्याण्णव आहे, पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, अशा प्रकारचा हा होता अत्यंत सोपा प्रश्न. तुला काय विचारलं आहे सरळ सरळ याला जर तुला अगदी शॉर्ट मेथडनी जर सॉल्व करायचं असेल तर बघ काय म्हटलं आहे तुला, सहलीला गेलेले मुली आहे चार एक्स गृहीत धरायचं आणि मुलांना पाच एक्स गृहीत धरायचं. ठीक आहे, या आहे गर्ल्स आणि हे आहे बॉईज. <coughs> आता गर्ल्स चार एक्स आपण गृहीत धरलं आणि मुली किती आहे शहात्तर आहे, म्हणजेच किती होतात एकोणवीस चौक शहात्तर, म्हणजे आपलं एक्सची किंमत येत आहे एकोणवीस. पण तुला बॉईज विचारला आहे फाईव्ह एक्स, म्हणजेच फाईव्ह एक्स बरोबर पाच गुणेला एकोणवीस म्हणजेच पंच्याण्णव. ठीक आहे, मुली किती शहात्तर आणि मुले किती पंच्याण्णव. तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक तीन. तर प्रश्न क्रमांक चौथा बघा, आई व मुलीच्या वयांचे गुणोत्तर आठ आठ दोन आहे. ठीक आहे, आई आणि मुलगी यांच्या वयांचे गुणोत्तर आहे आठ आस दोन. ठीक आहे, दोघांच्या वयांची बेरीज पन्नास आहे, म्हणजे यांच्या वयांची बेरीज किती रे? पन्नास. म्हणजेच यांच्या आईच्या वयाला आपण गृहीत धरू आठ एक्स, मुलीच्या वयाला गृहीत धरू दोन एक्स, दोघांची बेरीज बरोबर किती? पन्नास. आठ आणि दोन दहा एक्स बरोबर पन्नास, म्हणजे पन्नास भागेला दहा म्हणजेच एक्स बरोबर किती? पाच. ठीक आहे, दहा इकडे गेल्यावर काय होईल? पन्नासला भागेला जाईल, दहा भागेला म्हणजे पन्नास भागेला दहा म्हणजे पाच. पण तुला आईचे वय विचारले आहे, मग आईच्या वयाला आपण काय गृहीत धरलं? आठ एक्स, म्हणजेच आठ गुणेला एक्सची किंमत पाच, म्हणजे आठ पंच चाळीस, म्हणजे आईचे वय किती रे मित्रा? आईचे वय होईल चाळीस वर्ष. तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक चौथा. तर प्रश्न क्रमांक पाचवा बघा, आई व मुलींच्या वयांचे गुणोत्तर पाच आस तीन आहे. ठीक आहे, मी इथे लिहितो आईचे वय आणि मुलीचे वय यांच्या वयांचे गुणोत्तर पाच आस तीन आहे. तर कन्सिडर करा, गृहीत धरा आईचे वय पाच एक्स आणि मुलीचे वय तीन एक्स, त्यांच्या वयांची बेरीज, यांच्या वयांची बेरीज किती आहे? बहात्तर आहे. तर आईचे वय किती वर्ष असेल? पाच आणि तीन आठ एक्स बरोबर बहात्तर, एक्स बरोबर बहात्तर भागेला आठ म्हणजे आठ नऊ बहात्तर, म्हणजे एक्स बरोबर किती रे मित्रा? एक्स बरोबर नऊ येत आहे. ठीक आहे, पण तुला आईचे वय विचारले आहे, आईचे वय आपण गृहीत धरलं पाच एक्स, मग पाच गुणेला एक्सची किंमत नऊ, नवा पाच पंचेचाळीस वर्ष, म्हणजे आईचे वय राहील पंचेचाळीस वर्ष, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. हा प्रश्न तुला धुळे पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा आहे. बघ काय करायचं, पाच आणि तीन आठ एक्स करायचं, पाच आणि तीन आठ एक्स बरोबर किती? बहात्तर, म्हणजे एक्स बरोबर किती? नऊ. ठीक आहे, पण तुला आईचे वय विचारले आहे, मग पाच एक्स गुणेला नऊ कर, म्हणजेच किती मिळतात तुला? पंचेचाळीस मिनिट. तर अशा प्रकारे हा प्रश्न अ-, अत्यंत दहा ते पंधरा सेकंदात तुला सॉल्व करता येतो. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या लेक्चर व्हिडिओमध्ये एकूण पाच प्रश्न कव्हर केले. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.